नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकीचा तोल जाणार असतो, तेवढ्यात ऋषिकेश तिला सावरतो आणि हे बघून आता इकडे ऐश्वर्या सारंग खूपच घाबरतात. त्यानंतर आता ऋषिकेश जानकी पुन्हा जोमाने खेळायला तयार होतात. त्यामुळे आता सगळे गावकरी, ओवी आणि बाकी सगळे खूपच खुश होतात. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी आता दोघे मिळून खेळत असतात, परंतु आता वेळ फक्त एकच मिनिटाची राहिलेली असते. सगळे प्रेक्षक आता वाट बघत असतात आणि स्पर्धक मात्र जोमाने खेळत असतात. त्यानंतर आता टाइम संपलेला असतो, त्यामुळे आता इथे जजेस सांगू लागतात की जे जिथे उभे आहे त्यांनी तिथेच उभं राहावं आणि आता डिसिजन आम्ही सांगणार आहोत की या फेरीचे विनर कोण आहेत. तर या फेरीचे विनर मात्र सारंग आणि ऐश्वर्या होतात. त्यामुळे आता ते दोघे खूपच खुश होतात आणि यामुळे आता ओवी खूप नाराज होते. इकडे मात्र सारंग आणि ऐश्वर्या खूप खुश होतात, पण दुसरा नंबर मात्र अवंतिका आणि सौमित्राचा आलेला असतो आणि तिसऱ्या नंबरवर ऋषिकेश जानकी असतात. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या ऋषिकेश जानकीला बोलते, तेव्हा ते म्हणतात की आम्ही दोघं सोबत आहोत आणि आता तुला दाखवतो आमची ताकद काय असते. तर इतक्यात ओवीसुद्धा आज ऐश्वर्याला जाब विचारते की तू नेहमी माझ्या आईबाबांना त्रास का देत असते, तुझं त्यांनी काय बिघडवलं आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुला माहिती आहे का तुझ्या आईवडिलांनी माझं खूप काही बिघडवलेलं आहे, तुला ऐकायचंय ते ऐक मग. आणि लगेचच म्हणते, जा की तुझ्या आईबापालाच विचार, मला वेळ नाही तुझ्यावर तेवढा वाया घालवण्यासाठी. आणि असं म्हणून ती तिथून रागातच निघून जाते. दुसरीकडे माजुरडा सारंग मात्र फक्त हे बघतच राहतो आणि इकडे मात्र ऋषिकेश आरशासमोर येऊन स्वतःला खूप दोष देऊ लागतो की आज तुझ्यामुळं हे सगळं घडलेलं आहे आणि तुझ्यामुळं तू राऊंडही हरलेला आहे, तुझ्या इगोमुळे, आणि स्वतःला तू शिक्षा करत असतो. तेवढ्यात जानकी तिथे येते आणि ती मध्ये हात घालते. तेवढ्यात तो वार आता जानकी झेलते, त्यामुळे ऋषिकेशला खूप त्रास होतो आणि तो म्हणतो की एवढं सगळं झालं तरी पण तू शांत कशी काय, काल तुझ्यामुळं हरलो तर मी तुला किती बोललो. तर तेव्हा ती म्हणते, हीच तर प्रेमाची ताकद असते ना, आणि मला लागलं तर वेदना तुम्हाला झालं ना, तसंच मला पण आहे, त्यामुळे आता आपण इथून पुढे जोमाने खेळायचं आहे, असं ती डोळे पुसत म्हणत असते. आणि ऋषिकेशसुद्धा आता त्याला तिची चुकी कळते आणि तो आता जानकीबरोबर तिला साथ देत इथून पुढचे राऊंड चांगल्या हेतूने खेळणार असतात आणि ते जिंकूनही दाखवणार असतात, कारण आता त्यांनी एकमेकांची साथ काही झालं तरी सोडायची नाही असं ठरवलेलं असतं. त्यामुळे आता आपण दोघांनी जोमाने उद्याच्या गेम खेळायचा आहे असं ठरवतात. इकडे सौमित्र प्रेमाने सारंगला समजावून सांगतो की ऐक जरा माझं, या ऐश्वर्याचं ऐकून स्वतःचं आयुष्य आणि अर्धवट बोलतो. तेवढाच सारंग म्हणतो, काय चाललंय दादा तुझं, ती बायको आहे माझी आणि तू नाही का रे ऐकत तुझ्या बायकोचं, तिच्याच सांगण्यावरनं तू लग्नात तर पळून गेला ना. आणि असं मात्र आता तो सौमित्राला बोलतो आणि मात्र सौमित्र दुखावतो. त्यामुळे आता सारंग मात्र ऐश्वर्याची बाजू घेऊन सगळ्यांनाच दुखवत असतो. कोणाचाही विचार तो अजिबात करत नाही, फक्त त्याला ऐश्वर्याच बरोबर वाटत असते. दुसरीकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी खेळाचा राऊंड सुरू झालेला असतो. इकडे आता जानकी ऋषिकेश खेळायला तयार असतात आणि सोबत बाकीच्या जोडी पण असतात. आणि आता ते म्हणतात की काही होऊ दे, पण आता मात्र आपली साथ सुटणार नाही आणि आता आपण दोघांनी जिद्दीने खेळायचं असं म्हणून आता पुढचे डाव ते दोघेही एकमेकांच्या साथीने खेळणार असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.